Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य जे असणार आहे 8 जुलै ते 14 जुलै 2024. अजूनपर्यंत आपले चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. इतर कुठल्याही ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण 12 व्हिडिओ एकाच ग्रुपवरती 12 लिंक सेंड करणं, पाठवणं, शेअर करणं जरासं जड जात आहे किंवा इतर ग्रुपमध्ये त्यांना त्रासही होऊ शकतो. त्यामुळे 12च्या 12 राशींचं वेगळं आपण पाठवू शकत नाही. त्याकरिता जर आपली राशी, साप्ताहिक राशी भविष्य, दैनिक भविष्य आपल्याला जर पाहायचं असेल तर आपण स्वतःहून हे चॅनल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य 8 जुलै ते 14 जुलै 2024. मीन राशी. या सप्ताहात सरकार दरबारी अडलेली सर्व कामे प्रयत्नपूर्वक पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करा. आता काय सांगायचं मला, जर सरकार दरबारी आपली कामे आहेत ती अपुरे आहेत, पूर्ण होत नाही, तर सध्याचा काळ त्या गोष्टींसाठी चांगला आहे. त्यामुळे जर ते काम आपण पुश कराल किंवा त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न कराल किंवा पुन्हा आठवण करून द्याल किंवा त्याच्यासाठी आणि कोणाला तरी सांगून मदत घेऊन जर ते काम करण्याचा प्रयत्न करत असाल तर या कामामध्ये आपल्याला मोठा लाभ होऊ शकतो किंवा आपली ती सरकारी कामे अपुरी आहेत ते पूर्ण सुद्धा या सप्ताहात होण्याचे खूप चान्स आहेत. आता या सप्ताहात सरकार दरबारीपासून म्हणजे सरकारच्या योजना काही असतात ना, अशा योजनातून सुद्धा आपल्याला मोठे लाभ होण्याचे संभाव्य आहे, संभावना आहे, शक्यता आहे. तर तसे सुद्धा योग चांगले असल्या कारणाने त्यासुद्धा जर सरकारी योजनेतून आपल्याला काही लाभ होणार असेल आपल्या व्यवसायासाठी, नोकरीसाठी, धंद्यासाठी किंवा तर त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करा, ते सुद्धा आपली कामं पूर्ण होतील, त्याच्यात आपल्याला यश मिळेल. आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी, चांगले योग ह्या सप्ताहात घडून येणार आहेत. नवीन विचार, नवीन दिशा आदान प्रदान करणारे लोक, आपले ऐकणारे लोक, आपल्याला समजून घेणारे लोक, अशा लोकांचा आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश होऊ शकतो. अशी व्यक्ती आपल्याला मिळू शकते. आणि मनात आपली जी कल्पना आहे, आपल्या कल्पनेप्रमाणे आपल्याला जी व्यक्ती आपल्या आयुष्यात हवी आहे ती सुद्धा आपल्याला या सप्ताहामध्ये मिळू शकते किंवा आपल्या डोळ्यासमोरून जाऊ शकते, निदर्शनास येऊ शकते, दिसू शकते.
मग पुढे जे काय वाढवायचं आहे, करायचं आहे, स्टॉप करायचं आहे, त्यांच्याशी संबंध ठेवायचा, हा आपला प्रश्न आहे. तो अभ्यासानुसार करा. उगाच एकदम मी सांगतो म्हणून नाही, गुरुजींनी सांगितलंच आहे, मिळणारच आहे मला कोणतरी आणि हीच ती व्यक्ती असं समजून जाऊ नका. तर अभ्यास करा त्या गोष्टीचा. ती व्यक्ती आपल्याला योग्य वाटत असेल, योग्य असेल तर नक्की आपण त्याचा लाभ घेऊ शकता आणि अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडतील, त्या चांगल्या आहेत आणि घडाव्यात. आता एखादी चांगली व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये त्यांची उत्तम साथ आपल्याला लाभेल, त्यांच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या मदतीमुळे आपल्याला लाभ सुद्धा होणार आहे किंवा लाभकारक गोष्टी सुद्धा घडणार आहे किंवा त्यांच्या मदतीने आपल्या खूप साऱ्या अडचणी सुद्धा दूर होणार आहेत. आता ज्या मागच्या वेळी आपल्याकडनं चुका घडलेल्या आहेत अशाच गोष्टीतून माणूस निवडताना, माणूस समजून घेताना किंवा एखाद्याला आपल्या आयुष्यात प्रवेश देताना, तर ज्या आधी चुका घडल्या त्या चुका पुन्हा करायला जाऊ नका. अशा चुका माफ होणार नाही, त्याच्यातून नुकसान होऊ शकते. त्यामुळे मी पुन्हा सांगितलं की अभ्यास करून घेऊन पुढे सरका किंवा पाऊल उचला. हा सप्ताह सर्वसाधारणपणे खूप चांगला असेल आणि आपल्याला थोडासा दिलासा देणारा सुद्धा असेल, कारण मागच्या वेळी जे काही आपल्याला त्रास झाला आहे मानसिक, पुढे होणारा आर्थिक, याच्यासाठी दिलासा देणाऱ्या गोष्टी, चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात या सप्ताहात घडू शकतात. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे 9 आणि 11, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढऱ्या याचा लाभ करून घ्या. मागील अंगारकी संकष्टीला जो उपाय सांगितला होता तोच उपाय पुन्हा आपल्याला करायचा आहे. जर केला नसेल तर करा, केला असेल तरी सुद्धा करा. जमत असेल तर गणपतीची आराधना करा आणि गणपतीकडे ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या आहेत, घडत आहेत, त्या पचवण्यासाठी सामर्थ्य आणि शक्ती, बुद्धी आपल्याला द्या म्हणून प्रार्थना करा. मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला पाहता येईल, नोटिफिकेशन येईल. इतर ग्रुपवरती लिंक पाहण्याची, वाट पाहण्याची आपल्याला गरज भासणार नाही. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.